नमस्कार, मी साक्षी अनासने, येस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
जनता विद्यालय पाळे येथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अरुण गुजर होते. कार्यक्रमात विज्ञान नाटिका, विज्ञान गीत व छोटे छोटे वैज्ञानिक प्रयोग विद्यार्थ्यांनी सादर केले. विज्ञान दिन हा डॉक्टर सी व्ही रामन यांनी रामन इफेक्ट्स हा शोध निबंध अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी सादर केल्याबद्दल साजरा केला जातो. रामन इफेक्ट्सचा जगाला कसा फायदा झाला हे कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण गुजर सर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन विज्ञान छंद मंडळाचे प्रमुख श्रीमती संगीता पवार, विकास रौंदळ, अभिजित आहे, प्रतीक्षा पवार यांनी केले. कार्यक्रमाला बाळासाहेब कदम, विजय शेळके, सुनील जाधव, कैलास हिरे, श्रीमती बिजला पाटील, कांतीलाल बागुल, मनोज काळे, भाऊसाहेब आहेर, बाळू महाले, सचिन पालवी, संदीप पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी माणिक देशमुख, इंदिरा चव्हाण, प्रवीण पाटील यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती संगीता पवार यांनी केले तर आभार विकास रौंदळ यांनी मानले. येस मराठीसाठी संदीप पाटील, kalvan.
ओ मावशी, काकू लवकर या. अगं बाई, हिला काय झालं? ए अश्विनी ताई, लवकर ये, तुझ्या मुलीला काहीतरी झालं.
अगं बाय बाय बाय, काय झालं माझ्या सोनूला? मी बोलत नाही अहो, कोणीतरी डॉक्टरांना बोलवा ना.
थांब, मी बोलवते. हॅलो.
हॅलो, काय झालं तुमच्या बहिणीला?
हॅलो डॉक्टर, आमच्या घरी लगेच या, माझ्या बहिणीला चक्कर आले.
हो. श्वास घे, श्वास घे. काळजी करू नका, तिला सध्या बहिणीला चक्कर आली. तिला कोरडं काय झालं या गाठीला? ही खेळता खेळता चक्कर येऊन पडली. ये डॉक्टर बेटा, ये सब झूठ है. अरे मित्रा, गावापासून एक मोठा मांत्रिक आला आहे, त्याचा लगेच गुण पडतो. चल, तुझ्या पोरीला घेऊन चल.
ओ पाच हा. ए बालिके.
हो बाबा, बोला, काय काय लागेल?
खर्च लय मोठा आहे. पूजेसाठी हजार रुपये आणि बळी देण्यासाठी एक. बघा बघा, तुमच्या पोरीला भूताने किती झपटलेलं आहे, बघा बघा.
अहो मावशी, हा तांत्रिक खोटा आहे. तुमच्याकडून जास्तीचे पैसे घेऊन हा तुम्हाला फसवत आहे. त्याचा खोटेपणा आम्ही सिद्ध करून दाखवू.
त्याचा खोटेपणा आम्ही सिद्ध करून दाखवू.
सर्वप्रथम मला सांगा, हिला डॉक्टरांनी दिलेले औषध तुम्ही हिला वेळेवर देतात का?
नाही. म्हणून तिला बरे वाटत नाही. डॉक्टरांनी दिलेले औषध तुम्ही तिला वेळेवर द्या. दोन दिवसात पोरगी खणखणीत बरी होईल.
आणि हे लाल रक्त नसून हा प्रयोग आहे, तो मी तुम्हाला करून दाखवते.
चला चला, पळा पळा.
नक्कीच समजले असल. श्रद्धा ठेवा, पण मात्र अंधश्रद्धा ठेवू नका. विज्ञानाने हेच हेच सांगितले आहे. विज्ञानाची करू खास, देशाला पुढे नेऊ. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी न्यूज.